नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, येऊ घातलेली जी काही ठाणे महानगरपालिकेची जी जाहिरात आहे त्याच्या अनुषंगाने दोन महत्वाची पदं, एक म्हणजे लिपिक पद आहे आणि दुसरं म्हणजे लिपिक लेखा, हे दोन पद आलेले आहेत. या दोनही पदांबद्दल आपण आज त्याच्याबद्दलची असणारी शैक्षणिक अर्हता काय आहे, त्याचबरोबर त्याच्याबद्दलची असणारी शैक्षणिक अर्हता आपण पाहणार आहोत. त्यानंतर परीक्षा पद्धती कशी असणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, निवड प्रक्रिया कशी असणार आहे आणि याच्या वेतन श्रेणी काय असणार आहे याबद्दल आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. कोण याचा फॉर्म भरू शकतो ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. खूप सारे कॉल्स येत आहेत की सर आम्हाला याच्याबद्दलची थोडीशी डिटेल्स माहिती द्या. बघा, आता नुकतीच ठाणे महानगरपालिका आलेली आहे, याच्यापूर्वी काही 2-3 महानगरपालिकेच्या एक्झाम झालेल्या आहेत आणि भविष्यात ज्या काही उर्वरित महानगरपालिका आहेत त्यांची जी जाहिरात आहे ती लवकरच भविष्यात येऊ घातलेली आहे. त्यामुळे अभ्यास चालू राहू द्या. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून शैक्षणिक अर्हता, परीक्षा पद्धती, वयोमर्यादा, निवड प्रक्रिया, वेतन, सिलेबस, त्याचबरोबर तयारी आणि एक्झाम कोण घेणार, TCS घेणार तर आपण कशा प्रकारे पुढे गेलं पाहिजे, कारण का स्पर्धा वाढलेली आहे आणि या वाढलेल्या स्पर्धेमध्ये जर आपल्याला टिकायचं असेल तर कमी जागेमध्ये जास्तीत जास्त मार्क्स कसे पडतात याचं सुद्धा थोडंसं अनालिसिस हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. हे पण येस, स्वच्छता निरीक्षक याची सुद्धा माहिती आपल्या युट्यूब चॅनलला येऊन जाईल. आज फक्त आपण दोन पदांबद्दल बोलणार आहे, लिपिक आणि लिपिक लेखा ह्या दोन महत्वाच्या पदांबद्दलची आज आपण चर्चा करणार आहोत. बघा, लक्षात घ्या की सर्वात महत्वाचं जे आहे तर लिपिक तथा टंकलेखक गट अ गट क चं पद आहे. या पदाच्या जवळजवळ नाही म्हटलं तरी 53 जागांची जाहिरात आहे, 53 जागा आहेत, जवळजवळ 53 जागा आहेत आणि त्याच्यामध्ये ST कॅटेगरीसाठी जागा आहे, त्यानंतर VJA साठी जागा आहे, त्यानंतर NTC साठी जागा आहे, त्यानंतर SBC साठी जागा आहे, OBC साठी जागा आहे, त्यानंतर लक्षात घ्या की SEBC साठी जागा आहे, EW साठी सुद्धा जागा आहे, ओपनच्या 2 जागा आहेत. अशा टोटल 53 जागांची जाहिरात आहे. जर तुम्हाला लिपिक टंकलेखक, या पदासाठी जर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, 53 जागा आहेत, तर तुमच्याकडे पदवी असणं गरजेचं आहे, डिग्री झालेली असणं गरजेचं आहे. ज्यांना कुणाला फॉर्म भरायचा आहे लिपिक टंकलेखक या पदासाठी तर तुमची डिग्री झालेली असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचं मराठी जे आहे ते किमान 30 शब्द प्रति मिनिट आणि जे इंग्रजी आहे ते किमान 40 शब्द प्रति मिनिट एवढं तुमचं स्पीड पाहिजे. आणि तिसरा मुद्दा म्हणून म्हणजे तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान पाहिजे.
तिसरा मुद्दा म्हणजे काय रे, तुम्हाला मराठी भाषेचं काय असलं पाहिजे तर ज्ञान असलं पाहिजे. तीन महत्वाचे मुद्दे आहेत. एक तर तुमच्याकडे पदवी असली पाहिजे, डिग्री पाहिजे. दुसरं तुमच्याकडे मराठीचं जे आहे ते 30चं स्पीड असलेलं, इंग्रजीचं जे आहे ते 40चं स्पीड असलेलं तुमच्याकडे सर्टिफिकेट पाहिजे. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान पाहिजे. या जर तीन गोष्टी असतील तर तुम्ही लिपिक तथा टंकलेखन या पदासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. आता काही जण म्हणतील सर आमच्या कॅटेगरीला जागा नाहीये. जरी तुमच्या कॅटेगरीला जागा नाहीये तरी तुम्हाला ओपनच्या त्या तीन जागा आहेत, त्या तीन जागांमध्ये तुमचा विचार केला जाणार आहे. त्या तीन जागांमध्ये तुमचा विचार केला जाणार आहे. त्यामुळे जरी तुम्हाला इकडे जागा नसतील तरी तुम्ही फॉर्म भरू शकता. सर आम्हाला जागा नाहीयेत काही काही ठिकाणी, तर तुम्ही ओपनच्या जागेसाठी तुम्ही काय केलं जाणार आहात याच्यामध्ये कन्सिडर केले जाणार आहात. ओपनच्या जागा आहेत त्याच्यासाठी तुम्ही काय केले जाणार आहात तर कन्सिडर केले जाणार आहात. चला त्यानंतर नेक्स्ट बघूयात आपण लिपिक लेखा गट क. लिपिक लेखा गट क पद आहे. आता याच्यामध्ये जर वेतन श्रेणी बघितली तर AS6 ही वेतन श्रेणी आहे. बेसिक 19,600 हे बेसिक आहे, लिपिकची आहे. जवळजवळ तुम्हाला जेव्हा तुम्ही जॉईंट होता ते 30 ते 32 हजार रुपये एवढं पेमेंट तुम्हाला इन हँड मिळतं. 30 ते 32 हजारापर्यंत तुम्हाला जॉईनिंगला पेमेंट मिळतं. म्हणजे वेतन श्रेणी आहे ती S1 वेतन श्रेणी असणार आहे. आणि ह्या तीन क्रायटेरिया दिलेल्या आहेत, पदवी, मराठी इंग्रजी सर्टिफिकेट आणि मराठी भाषेचं ज्ञान तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता लिपिक लेखा वेतन श्रेणी S6च आहे, 19,900 बेसिक आहे. म्हणजे इन हँड तुम्हाला 30,000 ते 32,000 एवढं त्याचं पेमेंट जातं. 30,000 ते 32,000 एवढं पेमेंट जातं. याच्या पण एकूण 32 जागा आहेत, याच्या एकूण 32 जागा आहेत. आणि लक्षात घ्या की याच्यामध्ये कॉम्पिटिशन कमी आहे. लिपिक लेखा गट क याच्यामध्ये कॉम्पिटिशन जे आहे ते काय आहे रे, कॉम्पिटिशन हे कमी आहे. कारण का याला काय आहे रे, मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी पाहिजे. म्हणजे फक्त बीकॉम वाले त्याचा फॉर्म भरू शकतात. कोण रे, बीकॉम ज्यांचं झालेलं आहे ते बीकॉम वाले याचा फॉर्म भरू शकतात. दुसरं म्हणजे तुमच्याकडे मराठीचं सर्टिफिकेट पाहिजे, 30चं स्पीड असलेलं, इंग्रजीचं सर्टिफिकेट पाहिजे टायपिंगचं, इंग्रजी टायपिंगचं सर्टिफिकेट पाहिजे ज्याची स्पीड 40 आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान पाहिजे. तिसरा मुद्दा म्हणजे तुम्हाला काय रे, मराठी भाषेचं ज्ञान पाहिजे. मग ज्याला लिपिक लेखा या पदासाठी फॉर्म भरायचा आहे, ज्याला लिपिक लेखा या पदासाठी फॉर्म भरायचा आहे त्याच्यासाठी त्याच्याकडे क्वालिफिकेशन काय पाहिजे रे, तर बीकॉम पाहिजे, मराठी 30, इंग्रजी 40 आणि मराठी भाषेचं त्याच्याकडे ज्ञान असणं गरजेचं आहे. आता या दोन पोस्टसाठी वयोमर्यादा काय असणार आहे, किमान 18 आहे. ओपन कॅटेगरीसाठी जी वयोमर्यादा आहे ती 38 आहे. बाकीच्या ज्या कॅटेगरी आहेत म्हणजे OBC असेल, SC असेल, ST असेल, SBC असेल, त्यानंतर लक्षात घ्या EWS असेल, ज्या काही आरक्षणाचा लाभ ज्यांना ज्यांना मिळतो त्यासाठी 43 ही वयाची अट आहे. अनाथ असेल, EWS असेल 43. खेळाडूंसाठी 43 ही वयाची अट आहे. माजी सैनिकांच्यासाठी दिलेले आहे. माजी सैनिक, आणीबाणी व अल्पनिष्ठ राज्य अधिकारी, सैनिक सेवेचा कालावधी अधिक 3 वर्षे दिलेला आहे आणि दिव्यांग उमेदवारांसाठी 45 ही वयाची अट दिलेली आहे. मग ओपन कॅटेगरीसाठी 38, बाकी सगळ्यांसाठी 43 आणि दिव्यांगांसाठी 45 ही वयाची अट दिलेली आहे. दिव्यांगांसाठी 45 वयाची अट दिलेली आहे. परीक्षामध्ये 4 घटक असणार आहे, ज्याच्यामध्ये मराठी आहे, इंग्रजी आहे, सामान्य ज्ञान आहे, अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी हे 4 घटक तुम्हाला असणार आहे. सामान्य ज्ञान असणार आहे, इंग्रजी असणार आहे, मराठी असणार आहे, अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी हे 4 गोष्टी तुम्हाला असणार आहेत. मराठी, इंग्रजी, GS आणि ॲप्टिट्यूड रिझनिंग हे एकूण 4 घटक असणार आहेत. एकूण किती घटक असणार आहेत? 4 घटक असणार आहेत. त्यानंतर लक्षात घ्या की यासाठी असणारे डॉक्युमेंट लागणार आहेत. कागदपत्र पडताळणी वेळेस विविध कागदपत्रे तुमच्याकडे लागणार आहेत. डॉक्युमेंट बद्दल पण त्यांनी दिलेले आहे. अर्जदारांनी माहिती बरोबर असलेले स्वघोषणापत्र, म्हणजे लक्षात घ्या तुम्ही जो फॉर्म भरणार आहात त्या फॉर्मची प्रत जी आहे ती जपून ठेवायची आहे. शैक्षणिक अर्हतेबाबतचे कागदपत्र, म्हणजे जर पदवी आहे तर पदवीच्या बाबतचे कागदपत्र तुम्हाला लागणार आहेत. त्याच नंतर लक्षात घ्या टायपिंगचं जे सर्टिफिकेट आहे ते टायपिंगच्या ज्या काय आहेत गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्याकडे असणं गरजेचं असणार आहे. वयाचा पुरावा म्हणून तुम्ही 10वीचं सर्टिफिकेट देऊ शकता. जर तुम्ही EWS मधून फॉर्म भरणार असेल तर त्याबाबतचा पुरावा पाहिजे. खेळाडू म्हणून फॉर्म भरणार, त्यानंतर कॅटेगरीमधून जर फॉर्म भरणार असाल तर तुमच्याकडे जात प्रमाणपत्र पाहिजे. त्यानंतर नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, जे आरक्षणाचा लाभ घेणार आहेत SC ST सोडून, SC ST सोडून बाकीच्यांना नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र लागतं तर ते लागणार आहे. दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा लागणार आहे, माजी सैनिक असल्याचा पुरावा लागणार आहे, खेळाडू असल्याचा पुरावा लागणार आहे, अनाथ आरक्षणाचा पुरावा लागणार आहे. लक्षात. आणि तुमच्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. जे जे लोक आरक्षणाचा लाभ घेणार आहेत त्या सगळ्यांकडे डोमासाईल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्यानंतर विवाहित स्त्रीच्या नावात बदल झाल्याचा पुरावा, जर तुम्ही विवाहित स्त्री असाल तर तुमच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा म्हणून तुम्ही SSCचं सर्टिफिकेट सबमिट करू शकता. लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र कुणाला लागणार आहे? जे विवाहित लोक आहेत त्यांच्यासाठी काय असणार आहे? लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र असणार आहे. त्यानंतर तुम्हाला डोमासाईल लागणार आहे, डोमासाईल सुद्धा लागणार आहे. म्हणजे हे महत्वाचे जे डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट्स तुमचं एकदा सिलेक्शन झालं की सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला हे जे डॉक्युमेंट्स आहेत ते सगळे डॉक्युमेंट्स काय करावे लागणार आहेत? सबमिट करावे लागणार आहेत. बघा, ज्या काही सरळ सेवा आहेत त्या सरळ सेवेच्या अनुषंगाने आपण Saralseva Bharti 2025च्या अनुषंगाने महानगरपालिका असेल, तलाठी असेल, वनरक्षक असेल, नगर परिषद असेल, आरोग्य विभाग असेल, विविध ठिकाणी आपण 16 ऑगस्ट पासून काय एक नवीन बॅच चालू करत आहे. 1499 रुपये हे या बॅचची फीज आहे.
3 तास शिकवलं जाणार आहे, 90 दिवसाचा कालावधी आहे. आणि याच्यामध्ये तुमचे महत्वाचे 4 subject Marathi basic to advance, इंग्रजी बेसिक टू ॲडव्हान्स, अंकगणित बुद्धिमत्ता बेसिक टू ॲडव्हान्स आणि जो जीएसचा पार्ट आहे तो बेसिक टू ॲडव्हान्स हा तुमचा काय करून दिला जाणार आहे, कव्हर करून दिला जाणार आहे. या बॅचेसला जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर लक्षात घ्या, या बॅचेस बद्दलची अधिक माहिती मिळवण्यासाठी 9158949090 या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. 9158949090 या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. चला सर, अपंगांसाठी किती जागा आहेत? तर अपंगांच्या बाबतीत जर आपण बघितलं तर लक्षात घ्या, अपंगांच्या बाबतीत जर आपण बघितलं तर त्या ज्या जागा आहेत त्याच्याबद्दलच आता इथे तरी मेन्शन दिव्यांगांसाठी LV3 प्रकार आहे त्यासाठी एक पद आहे, LV3 आहे त्यासाठी एक पद दिलेलं आहे लिपिक लेखाला. आणि याच्यामध्ये दिव्यांगांसाठी बघा लक्षात घ्या, BLV साठी एक पद आहे, म्हणजे ए आणि बी कॅटेगरी जे आहे तुमच्या याच्या ए आणि बी कॅटेगरी आहे त्यासाठी एक एक पद दिलेलं आहे. ए आणि बी कॅटेगरी आहेत दिव्यांगांच्या, त्यासाठी एक एक पद तुम्हाला इथे दिलेलं आहे. दिव्यांगांसाठी एक एक पद जे आहे ते या जाहिरातीमध्ये काय केलेलं आहे, मेन्शन केलेलं आहे. ठीक आहे, आपण थांबूयात. जर तुम्हाला ऍडमिशन करायचं असेल तर खालील दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आणि अशाच विविध महानगरपालिकांच्या बाबत तुम्हाला अपडेट पाहिजे असेल तर चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर मात्र करायला विसरू नका. आज इथेच थांबूयात. उद्या नवीन पुन्हा जर एखादी न्यूज आली तर ती न्यूज घेऊन पुन्हा आपण याच प्लॅटफॉर्मवर भेटणार आहोत. आज इथे थांबूयात. धन्यवाद.